नमस्कार. श्रावण महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतामध्ये कावड निघत राहते आणि पश्चातच महाराष्ट्रातून अनेक कावड आपण जाताना बघितलेल्या आहे. फक्त मागील वर्षी अंजनगाव तालुक्यातील पांढरी पांढरी येथून अनेक टीमा या कावड यात्रेमध्ये सामील झालेल्या होत्या आणि अनेक गावातील कावड यामध्ये सामील होऊन जवळपास 400 ते 500 कावड यात्री यामध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर जवळपास 400 ते 500 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पायदळ पायदळ साजरा केलेला होता आणि यामध्ये जवळपास पांढरीवरून तर शिवरपर्यंत ते पायदळ गेले आणि तिथं जे जे आपल्याला जे गुरु आहेत ते प्रदीपजी मिश्रा यांच्या इथं समापन झालेला होता. आणि यावर्षी सुद्धा कावड यात्रेचं आयोजन येथील पांढरी येथील कमलेशजी पटेल यांनी आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये जवळपास 400 ते 500 कावड यात्री यामध्ये सामील झालेले आहेत. यामध्ये पथ्रोट, अंजनगाव आणि घोगरा, त्याच्यानंतर पांढरी, वागडो, जनुना अनेक गावातील कावड यात्री यामध्ये सामील आहेत आणि जवळपास 400 ते 500 कावड यात्री यामध्ये जवळपास पांढरीवरून आज त्यांचा प्रस्ताव होणार आहे आणि उद्या सकाळी 8 वाजता ओंकारेश्वर येथे दर्शन घेऊन तिथे कावडला सुरुवात करणार आहे आणि तिथून जे जल आहे, त्या नदीचं जल आहे, ते जल घेऊन आपल्याकडे गावाकडे प्रस्थान करणार आहे आणि जवळपास पैदल पायदळ जे कावड आपल्या इथे पांढरी येथे येथे येणार आहे आणि समापन होणार आहे. आणि ज्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, संपूर्ण कावड यात्रीचं राहण्याची व्यवस्था, थांबण्याची व्यवस्था आणि जे जर बिमार पडला त्याची व्यवस्था आणि सर्वांची व्यवस्था करून हे जे याचं नियोजन केलं आहे, कमलेशजी पटेल यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि आज या कावड यात्रेला आपण सुरुवात झालेली आहे, इथून आपण त्याच्याशी संवाद साधणार आहे. कमलेश भाऊ, इतकं मोठं नियोजन करून आलो, आपण बघतो आहोत की अनेक कावड यात्री यामध्ये खूप टीमा इथं तयार झालेल्या आहेत आणि यांचं नियोजन करणं म्हणजे खूप मोठी तारेवरची कसरत आहे आणि इतक्या गाड्या आणि इतक्या गाडीमध्ये इतके म्हणजे कावड यात्री आहेत भरपूर आहे, पण त्यांचं नियोजन करणं खूप म्हणजे तारेवरची कसरत आहे. आपण बघतो आहोत की अनेक ठिकाणी आता कावड यात्रे अपघात होऊन राहिले आणि अपघातामध्ये अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि हे जबाबदारी अंगावर पेलत असताना आपण कावड यात्रे दरवर्षी काढतो आणि यांचं नियोजन करतो. काय सांगाल या म्हणजे कसा रूपरेषा आहे या कार्यक्रमाची?
हा कार्यक्रम तर असा आहे की आमच्या पांढरी, पथरोट, <clears throat> जनुना, वाघडो, शहानूर, घोगरडा, अंजनगाव, आमच्या पंचकृषीत जितके महादेव मंदिर आहेत या सगळ्या महादेव मंदिराचा अभिषेक करण्यासाठी आम्हाला नर्मदे मातेचं जल आणायचं आहे, हे आम्ही ठरवलं. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीला सगळ्यांनी सहमती दिली आणि सगळ्या पंचकृषीतील सगळे जे कावडधारी आहेत या कावडधाऱ्यांनी एकत्र येऊन आपण ओंकारेश्वरवरून नर्मदे मातेचं जल आणायचं ठरवलं. ओंकारेश्वरला पहिले ज्योतिर्लिंग आहे, तिथं जल तोडवलं जाईल. त्याच्यानंतर ते जल नर्मदे मातेचा बाकायदा आरती करून त्याचा पूजा पाठ करून तिथून जल घेतलं जाईल आणि ते मोठी कावड आमची 70 फुटाची कावड आहे. ते कावड आम्ही सगळे मिळून 500 लोक जवळपास आमच्या कावडमध्ये सामील आहेत. या सगळ्या लोकांच्या मदतीने ते सगळं जल इथं येऊन या पंचकृषीतले जितकेही शिवमंदिर आहेत त्या शिवमंदिरात सर्व म्हणजे ज्या शिवभक्त अंजनगाव, पांढरी, पथरोड या पंचकृषीतले जे शिवभक्त आहेत यांच्या हातून आपण तिथे अभिषेक करण्याचा आपला मानस आहे. त्याकरता आपण हा सगळा प्रोग्राम रचलेला आहे. या सगळा प्रोग्राम रचत असताना महत्वाचा मुद्दा ऍक्सिडेंटचा आहे किंवा मागच्या अकोल्याच्या कावडचा ऍक्सिडेंटचा विषय आलेला आहे.
त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, त्या ऍक्सिडेंट कसा झाला, काय झाला, कशाने झाला, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला आहे. त्यामुळं आपण आपल्या नियोजनमध्ये ॲम्ब्युलन्स तर दरवर्षी असतेच, याही वर्षी ॲम्ब्युलन्स आहेच. परत ट्रकनी ऍक्सिडेंट झाला म्हणून आपण सेफ्टी म्हणून आपल्या कावडच्या मागं एक स्पेशल आपला ट्रक, म्हणजे कावडच्या मागं ट्रक राहील किंवा जेणेकरून मागून येणारा कुठला ट्रक आपल्याला धोका देणार नाही. आणि कावडच्या समोर एक गाडी, म्हणजे दोन्ही गाड्या बाधात ठेवून आपण सेफ कावडला चालवणार आहे. आणि आपण इथून Anjangaon police station, Pathrod police station, त्यानंतर Dharni police station, Chikhaldara police station, त्यानंतर आपण बैतूल SP, जवळपास सर्व पोलीस स्टेशनला आपण आपण कळवलेलं आहे. आता पोलीसवाले आपली जबाबदारी काय निभवतात हा त्यांचाही पुरा प्रश्न आहे. गव्हर्नमेंटने त्यांना काय सांगितलेलं आहे आणि कावडधाऱ्यांची इज्जत काय करायची त्यांना, किंवा कावड गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुमच्याकडे अप्लिकेशन आल्यानंतर त्यांनी काय प्रोग्राम करतील हे तर तेच सांगतील. पण आम्ही जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत आम्ही आमच्या सेफ्टी हिशोबानं.
बरं दादा, आपण आता ओंकारेश्वरला चाललाय, उद्या 8 वाजता पोहोचणार आहे आणि 8 वाजता नंतर तुम्ही आम्हाला प्रस्थान इकडे करणार आहे जल घेऊन, तर कशा कशा पद्धतीचं नियोजन आहे?
आम्ही उद्या सकाळी जेव्हा तिथून जल घेऊन निघणार आहे तेव्हा आम्ही 24 घंटे कावड चालवणार आहे. आम्ही कुठं आमची कावड कुठं थांबणार नाहीये. ज्या मुलांना रेस्ट करायचा आहे त्या मुलांसाठी रेस्ट करण्यासाठी आपण आपलं देशगाव, शेगाव माखन, खंडवा, धारणी, त्यानंतर आपलं म्हणजे देडतलई, सेमॅटो, धारणी, नाही नाही, अजून आपलं घटांग, परतवाडा, या सगळ्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना रेस्ट करण्यासाठी, आराम करण्यासाठी त्यांच्यासाठी व्यवस्था करून ठेवलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला सगळ्या शिवभक्तांकडून नाश्ता, चहा, पाणी, जेवणाची पण आपल्याला कॉल आलेला आहे की बा आम्ही सगळा इथला खर्च आम्ही करणार आहे. अशा सगळ्या गोष्टीचा, सगळ्या शिवभक्तांचा आशीर्वाद आणि शिवभक्तांचा साथ या सगळ्या गोष्टीवर हे कावड पूर्ण होईल अशी मी महादेवाप्रसादनी प्रार्थना करतो आणि अपेक्षा करतो की हाच जसा आज तुम्हाला आम्ही बाईट दिला, हा बाईट आम्ही सोमवारला म्हणजे 18 तारखेला सोमवारला इथं आल्यानंतर आम्ही असा असा बाईट तुम्हाला देऊ आणि कुशल मंगल सर्वजण येऊ अशी शिवप्रचरणी प्रार्थना करतो. आणि मग
धार्मिक आस्था म्हटली की आज युवा पिढी एक धार्मिक आस्थेकडे वळलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामध्ये पथरोड कुठे मागे नाही आहे आणि पथरोडची टीम या टीम मध्ये सामील होते आणि दरवर्षी पथरोडचे अनेक जे शिवभक्त आहेत या कावडमध्ये जातात आणि अशातच ज्या कावडचं नियोजन करतात आपल्याजवळ पट्टू महाराज दुबे हे सुद्धा जुळलेले आहेत. काय सांगाल या संदर्भात?
सबसे पहले तो मैं कमलेश पटेल का मतलब प्रोत्साहन ये करता हूँ, अभिनंदन करता हूँ कि उन्होंने पथरोड को भी सब साथ में लिया है और इसी बहाने पथरोड के भी जो कुछ है अपने यंग जनरेशन ये कुछ भाव भक्ति के मार्ग से भी लग रही है और इसी बहाने अपने धर्म का जो भी प्रचार कर रहे हैं ये लोग, तो इसलिए काम कार्य तो बहुत अच्छा हो रहा है और इन्होंने नियोजन भी बहुत बढ़िया करके रखा है। पिछले साल सीहोर ले गए थे और उसके बाद में भी वहाँ से सभी लोगों की देखभाल और सबको जैसे घर के जैसा, परिवार के जैसा इन्होंने रखा है और अभी भी यही करेंगे और बाकी तो सब बढ़िया है।
हे होते आपले कावडचे नियोजन करणारे आणि कमलेशजी पटेल यांचं आलं उत्कृष्ट चांगला नियोजन आणि इतक्या लोकांना घेऊन जाणे आणि त्यांची व्यवस्था करणे आणि त्यांचा व्यवस्थेचा नियोजनाचा त्याला दाद द्यावा लागेल. आणि आज जे भक्तिमय वातावरण तयार झालं आहे आणि युवा पिढीमध्ये कुठंतरी शिवभक्ती एक निर्माण झालेली आहे आणि कावडमध्ये जाण्याची क्षमता, कारण इतका मोठा पायदल चालणं आणि 70 फुटांची जी कावड आहे, 70 फुटांची कावड खांद्यावर घेऊन जवळपास 145 घंटे कंटिन्यू चालणारी अशी कावड आपण पत्रोडमध्ये पाहिलेली आहे. मागं आपण पांढरीवरून गेले होते शिवरला आणि शिवरवरून ते पायदळ हे आले होते, पण ते खूप मोठ्या कठीण परिश्रमामध्ये हे कावडधारी आपल्या श्रद्धेपोटी जातात आणि आपल्यासोबत बघता महाराज सुद्धा यामध्ये कावडमध्ये सामील आहेत आणि अनेक जे कावड बघतात ते युवा कावड जे लहान लहान म्हणजे मुलं आहेत हे सुद्धा कावडमध्ये जात असताना आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतात. आपण सारा समाजाचा आढावा सारा समाजाच्या माध्यमातून दिलेला आहे. बघूया सारा समाजाचा पुढील आढावा आणि प्रत्येक अपडेट सारा समाजाच्या माध्यमातून आपण या कावडची देणार आहोत. सारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.